आज बँगलोरमध्ये H M P V व्हायरसच्या दोन केसेस सापडल्या. याबाबत स्पष्टीकरण देणारी माझी ही पोस्ट ऐका. भारतात H M P V case एवढ्या लवकर सापडली कशी? कोणत्याही देशामध्ये एखाद्या आजाराबद्दल जेव्हा अलर्ट जाहीर होते त्यावेळी अपेक्षित असते की जगभरातील इतर देशांनी देखील त्या आजाराबाबत तपासण्या वाढवाव्यात, जेणेकरून योग्य परिस्थिती काय आहे हे समजून येईल. लक्षात घ्या, चीनने अजूनही अधिकृतरित्या अलर्ट दिलेले नाही, कारण परिस्थिती नेहमीसारखीच म्हणजे जशी थंडीमध्ये अपेक्षित असते तशीच असावी. आता एमपॉक्सबाबत जेव्हा जागतिक आरोग्य संघटनेने अलर्ट जाहीर केले त्यानंतर जगभरातील देशांमध्ये या आजाराच्या तपासण्या वाढल्या आणि विविध देशांमध्ये अचानक रुग्ण सापडू लागले. तत्पूर्वी या आजाराच्या तपासण्या नियमितपणे होत नव्हत्या, मात्र रुग्ण आधीच बाधित झालेले होते. तपासण्या वाढल्या की रुग्णही एकदम वाढू लागले. H M P V हा पन्नास साठ वर्षे जुना विषाणू आहे. तसेच याबद्दलची माहिती दोन हजार एकपासून आपल्याला आहे. गेल्या पंचवीस वर्षात याविषयी खूप सारे संशोधन झाले आहे, ज्यामुळे या आजाराच्या गंभीरपणाबाबत आपल्याला सर्व कल्पना आहे. तसेच यामध्ये कोणतेही मोठे म्युटेशन झाल्याबाबत कोणतीही बातमी उपलब्ध नाही. लहान मुलांच्या श्वसनसंस्थेचे आजार हे सहसा एखाद्या विषाणूमुळे झालेले असतात. या सर्वांची लक्षणे आणि उपचार हे सहसा एकसारखे असल्याने नक्की कोणत्या विषाणूमुळे मुलांना संसर्ग झालाय याविषयी दरवेळी तपासणी सहसा केली जात नाही. विषाणू कोणताही असला तरी उपाय हे सारखेच आहेत. तरी फ्लूसारख्या आजारांबाबत बऱ्याचदा तपासणी होते, कारण हे विषाणू जास्त प्रमाणात दिसून येतात आणि त्यांचे सर्वेक्षण सुरू असल्याने याबाबत रिपोर्टिंग देखील करावे लागते. किंवा कधीकधी एकाच वेळी दोन किंवा अधिक विषाणूंची बाधा आहे का हे तपासण्यासाठीही टेस्ट केल्या जातात, कारण अशावेळी रुग्ण गंभीर होण्याची शक्यता खूप वाढते. आता जेव्हा एका ट्विटनंतर सर्वत्र H M P V विषाणूची चर्चा सुरू आहे, तर आता शक्यता आहे की काही रुग्णालये ही एच एम पी व्हीची तपासणी स्वतःहून वाढवतील आणि जेव्हा एखादी तपासणी वाढवली जाते त्यावेळेला जे रुग्ण आधीच आहेत ते रुग्ण सापडायला सुरुवात होते आणि मग अचानक आपल्याला संख्या जास्त आहे असा भास होऊ शकतो. जेव्हा आजार नवा असतो तेव्हा तो देशात येताना पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय प्रवाशांमध्येच आढळतो किंवा जे लोक प्रवाशांच्या संपर्कामध्ये आले आहेत त्यांच्यामध्ये आढळतो. बँगलोरमधील तीन महिन्याचे व आठ महिन्याची जी बाळे आहेत ती बाळे कधीही प्रवासाला गेलेली नाहीत, तसेच कोणत्याही आंतरराष्ट्रीय प्रवाशाच्या संपर्कातही ती आलेली नाहीत. म्हणजेच या केसेस भारतातच निर्माण झालेल्या केसेस असू शकतात.
जो आजार किंवा जो विषाणू गेली पन्नास साठ वर्षे जगभरामध्ये आहे तो सर्व देशांमध्ये रुग्ण निर्माण करतच असणार आहे. म्हणूनच तर तो पन्नास साठ वर्ष टिकला ना. त्याची वेगळी तपासणी करण्याएवढा तो खास गंभीर नसल्याने त्याची रुग्णसंख्या आपल्याला माहीत नसते. आता तपासण्या वाढवल्यावर हे रुग्ण सापडतील आणि मग रुग्ण वाढताना दिसले म्हणून विनाकारण भीती वाढेल. त्यामुळे ही रुग्णसंख्या रिपोर्ट करताना त्याबद्दल काळजी घ्यायला हवी. एखाद्या आजाराचे रुग्ण खरेच वाढतायत का, की आता अलर्टमुळे तपासणी वाढल्याने वाढताना दिसतात, यातील फरक समजून घ्यायला हवा. जोपर्यंत एखाद्या आजाराचे अलर्ट ऑफिशियली जाहीर होत नाही तोपर्यंत त्याच्याविषयी चिंता करू नका. भारत सरकारने देखील हा आजार जुना असल्याने आणि सरकारकडून नियमित सर्वेक्षण सुरू असल्याने याविषयी चिंता करू नये अशा पद्धतीचे परिपत्रक जाहीर केलेले आहे. फक्त आणि फक्त ऑफिशियल परिपत्रकांमध्ये जे सांगितले आहे त्याकडे लक्ष द्या. केवळ चीनचे नाव आहे म्हणून घाबरून जाऊ नका. गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये पण चीनमध्ये निमोनिया वाढला होता, कारण थंडीमध्ये निमोनिया वाढतातच. हातांची स्वच्छता, सर्दी खोकल्याने आजारी असताना मास्क वापरणे, आजारी असताना मुलांजवळ न जाणे, मूल आजारी असताना इतर मुलांसोबत खेळायला न पाठवणे, हे असे साधे उपाय आपण करत राहिलो तर आपल्याला श्वसनसंस्थेच्या कोणत्याही विषाणूपासून सुरक्षा मिळू शकते. माहिती मिळवण्यासाठी खात्रीशीर स्रोत शोधून ठेवा आणि इतर ठिकाणच्या भीती वाढवणाऱ्या बातम्यांकडे संपूर्ण दुर्लक्ष करा. जुन्या विषाणूमुळे महासाथ येण्याची शक्यता खूप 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 कमी असते. H M P V हा जुना विषाणू आहे हे विसरायचे नाही. धन्यवाद. अशाच माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा.